शुभ सकाळ सगळ्यांसाठी मित्रांनो. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आज मैदान होतंय आणि या मैदानात आपला सगळ्यांचा लाडका बैल बकासुर, रुस्तम हिंद केसरी बकासुर, दशम हिंद केसरी बकासुर आज मैदानात येतोय. आणि बकासूरचा गट कोणता असेल सगळ्यांनाच माहिती आहे. बकासुर जर पळा येतो पण तो त्याचा गट कळत नाही माणसांना, की माणसं असं थांबतात, बघतात की नक्की कोणत्या गटात पळणार आहे, कोणत्या गटात. नक्कीच आपण अपडेट देतोय. गट क्रमांक बकासुर 11 मध्ये चिठ्ठी निघाली बकासूरच्या नावाची. गट क्रमांक 44 आणि गट क्रमांक 52 या तीन गटामध्ये बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. नक्की कोणत्या गटात बकासुर पळेल हे बघूया आपण, कारण बकासुर मला वाटते 11 नंबर 11 गटातच पळेल. कारण आणि त्याचा पायरा पण सांगतोय, कारण सगळ्यांना पायरा जो आहे तो रणजित निंबाळकर सर यांच्या सरच्या सोबत सांगण्यात तर येतोय, सगळीकडे चर्चा तीच आहे. परंतु त्याच्या नावाची चिठ्ठी जी आहे ती बावधनकरांच्या लक्षा या बैलासोबत आहे. आता नक्कीच बावधनकरांचा लक्ष आणि बकासुर पळतोय का सर्जा आणि बकासुर पळतोय याचीच उत्सुकता लागली आहे. कारण बकासूरचा पायरा तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस बैल खाली पळायला जाईल त्यावेळेसच समजतो बकासूरचा पायरा. नक्की सगळ्यांचंच जे पोल आहेत, ओपिनियन पोल, हे सगळ्यांचेच चुकीचे ठरतात. कारण बकासूरचा पायरा हा नक्की कुणाला समजत नाहीये. सगळ्या युट्यूबरनी व्हिडिओ बनवले होती की सर्जा आणि बकासुर ही जोडी पळणार आहे. नक्कीच ही जोडी पळेल का नाही आता ते खाली गेल्यानंतर बकासुर समजेल, पळायला खाली गेल्यानंतरच. नक्कीच बावधनकरांच्या लक्षाच्या नावावरती चिठ्ठी आहे बकासूरची आपल्या. नक्कीच आता बावधनकरांचा लक्ष आणि बकासुर पळतोय का सर्जा बघूया. नक्कीच बकासूर सोबत कुणीही पळू द्या, पण गट क्रमांक 11, 44 आणि 52 या तीन गटामध्ये बकासूरची चिठ्ठी आहे. बघूया आपण नक्की बकासुर कोणत्या गटात पळतोय. आणि बकासुर हा गट सेमी तर काढतोच, फायनल गुलाल हा फिक्सच असतो बकासूरचा. जर टॉपचा पहिरा असेल या दोन्ही पैकी तर एक नंबरचं बक्षीस कोणी नाही रोखू शकत या बैलाचं, कारण या बैलाचं स्पीड सगळ्यांनाच माहिती आहे काय आहे आणि काय करतो बैल हा. असो, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझा चॅनल नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच अपडेट तुम्हाला भेटत भेटत राहतील बैलगाड्याविषयी. धन्यवाद मित्रांनो.